नमस्कार. आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय कृषीमंत्री केसरी काझड या ठिकाणी. आणि या मैदानातील मित्रांनो, आपण बघतोय कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले. मित्रांनो, गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये सरदार आणि काशीचा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. आणि गट क्रमांक बेचाळीसमध्ये नांद्या आणि बगीरा हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. गाडीवर ते ड्रायव्हर होते तानाजी ड्रायव्हर. गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये काजलची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाली. तर गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तेजा गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे तेजाला. आणि या मैदान या मैदानामध्ये जे जे सेमीसाठी फा सेमीफायनलला पात्र झालेत, सरदार काशी, नांद्या बगीरा, काजल, तानाजी ड्रायव्हर यांना खूप साऱ्या शुभेच्छा सेमीसाठी. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूरची गटाला सार झाली, पण भोंगा सज्ज आहे सेमीफायनलसाठी. नक्कीच भोंगा आज गुलाला करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा.